Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील गुंजाळी इथे टेलर काम करणाऱ्या एका तरुणाची बंदुकीची गोळी मारून हत्या करण्यात आली होती. सुमारे 2 वर्षांनंतर या घटनेमधील आरोपीला राहुरी पोलीस पथकानं पकडून गजाआड केलाय आणि त्याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे कानून के हात लंबे होते है असं म्हणून राहुरी पोलीस पथकाचे सामान्य नागरिकांमधनं मोठं कौतुक होत आहे. राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथील प्रदीप एकनाथ पागिरे हा टेलर काम करून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. घराच्या समोरच त्याचं दुकान असल्यानं गावामधील अक्षय कारभारी नवले हा मयत प्रदीप याच्याकडे नेहमी येत होता. सुमारे 2 वर्षांपूर्वी 31 जानेवारी 2022 रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान मयत प्रदीप एकनाथ पागिरे हा त्याच्या दुकानामध्ये काम करत होता. त्यावेळी मयत प्रदीप पागिरे हा तिथे आला. तिथे अक्षय नवले हा होता. त्यावेळी काहीतरी कारणावरून अक्षय नवले यानं प्रदीप पागिरे याच्या नाकावरती बंदुकीमधनं गोळी मारली. ती गोळी प्रदीप याच्या मानेमध्ये जाऊन अडकली. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या प्रदीपला अक्षय नवले यानं त्याच्या गाडीमधनं अहमदनगर येथील एका रुग्णालयात नेलं. तेव्हा अक्षय नवले यानं प्रदीप पागिरे याला रुग्णालयामध्ये दाखल करून गाडी पार्किंग करून येतो असं सांगून त्या ठिकाणावरनं तो पसार झाला. यावेळी प्रदीप हा रुग्णालयामध्ये उपचारांपूर्वीच मयत झाला होता. कोणताही साक्ष पुरावा नसल्यामुळं तसेच मयत प्रदीप पागिरे याची हत्या झाली की त्यानं आत्महत्या केली हे समजू शकलं नव्हतं. त्यावेळी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास राहुरी पोलिसांकडनं सुरू होता. दरम्यान मयत प्रदीप पागिरे याच्या नातेवाईकांना प्रदीप याच्या हत्येच्या बाबत गावामधनं थोडीफार माहिती मिळाली आणि त्यांचा अक्षय नवले याच्यावरती संशय आला. त्यानंतर मयत प्रदीप एकनाथ पागिरे याचा भाऊ अविनाश एकनाथ पागिरे याच्या फिर्यादीवरून आरोपी अक्षय कारभारी नवले याच्यावरती खून आणि आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी पोलीस पथकानं आरोपीला तात्काळ पकडून गजाआड केलंय. तसेच त्याच्याकडनं प्रदीप पागिरे याच्या हत्येच्या वेळी वापरलेली बंदूक देखील जप्त करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र तब्बल 2 वर्षांनंतर आरोपीवरती गुन्हा दाखल करून त्याला गजाआड करण्यात आले. त्यामुळे आता कानून के हात लंबे होते है असं म्हणून सामान्य नागरिकांमधनं राहुरी पोलीस पथकाचं मोठं कौतुक होत आहे.
नमस्कार. राहुरी तालुक्यातील गुंजाळे या ठिकाणी एका टेलरकाम करणाऱ्या तरुणाची गोळी घालून हत्या करण्यात आली होती. सदर घटनेला 2 वर्षे उलटली. त्यावेळी मयत प्रदीप पागिरे या तरुणाची हत्या करण्यात आली होती. मात्र त्यावेळी कुठलाही साक्ष पुरावा तसेच कुठलेही काही पुरावा नसल्यामुळे राहुरी पोलीस ठाण्यात त्यावेळी फक्त अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. मात्र तब्बल 2 वर्षानंतर या घटनेला पुन्हा एकदा वाचा फुटली आणि मयत प्रदीप पागिरे याच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यामध्ये गुंजाळे येथील अक्षय नवले या तरुणावर खुनाचा गुन्हा दाखल करून राहुरी पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले. तसेच त्याच्याकडून खून करतेवेळी जी बंदूक वापरली होती ती बंदूक देखील ताब्यात घेण्याचे काम राहुरी पोलिसांकडून करण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.